रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
नरतवडे येथे शॉर्ट सर्किटने दीड एकरातील ऊस जळून खाक, चार शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. नरतवडे तालुका राधानगरी नदीकाठच्या जॅकवेल शेतात भर दुपारी तीनच्या दरम्यान अचानक शॉर्ट सर्किटने शेतातील तोडणीला आलेल्या ऊसाच्या फडाला आग लागून चार शेतकऱ्यांचे दीड एकरातील ऊस जळून खाक झाला. यात शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालं.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नदीकाठच्या जॅकवेल नावाच्या शेतात दुपारी तीनच्या दरम्यान शॉर्ट सर्किटने अचानक उसाला आग लागली. ही माहिती मिळताच ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी शेतात धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, मात्र त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. तोडणीस आलेला व वाळलेल्या पाल्याने ऊस जळून त्याची चिपाडं बनली. उभा ऊस जळत असताना पाहून दुष्काळात तेरावा महिना अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. दरवर्षी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून शेतकऱ्यांनी जीवापाड जपलेला ऊस जळून शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे असे प्रकार टाळण्यासाठी वीज मंडळाने भरारी पथक नेमणं गरजेचं असल्याचं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. आग आटोक्यात आणण्यासाठी ग्रामस्थ व बिद्रीच्या अग्निशामक बंबाने शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत वासुदेव पाटील, अनिकेत पाटील, बाळासो रामाने, युवराज मगदूम या शेतकऱ्यांचा दीड एकरातील ऊस जळून लाखोचं नुकसान झालं असून शासनाने त्याचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याचे गरजेचं आहे. भर दिवसा दुपारी हे अग्नितांडव झाल्यामुळे आगीचा भडका थांबवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले, मात्र आगीच्या लोटांमुळे प्रयत्न कमी पडले. अग्नीच्या ज्वाळा व धूर मोठ्या प्रमाणात होता. त्यास मोकळ्या वाऱ्याची साथ मिळाल्याने आग आटोक्यात येत नव्हती. ऊस जळून अक्षरशः राख झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.